चा अभंग आहे. डोई वाढवूनी केश भूते आणि ती अंगास, तरी ते नवती संतजन तेथे नाही आत्मखूण. मेळवूनी नरनारी शकून सांगे नानापरी, तुकाम्हणे मैंद नाही त्यापासी गोविंद. याचा अर्थ आहे, असे अनेक लोक आहेत की जे लोक डोक्यावर केस वाढवतात व अंगामध्ये भूतांचा संचार आणतात, पण तेवढ्याने ते संत होत नाहीत, कारण ती आत्मानुभवाची खूण नसते. काही लोक पुरुष आणि बायका जमवून अनेक प्रकारचे शकून सांगतात. तुकाराम महाराज म्हणतात, पण असल्या लबाड ढोंगी माणसाजवळ गोविंद राहत नाही. येथे लोक ज्याला अंधश्रद्धेने धर्म समजतात आणि त्या मार्गाने लोकांना जे फसवतात अशा ढोंगी तथाकथित संतांचा उल्लेख आहे. कलियुगामध्ये ज्याला मी शरीर नाही आत्मा आहे एवढे प्राथमिक आध्यात्मिक ज्ञान नसलेल्या व्यक्तीला सुद्धा संत मानले जाते. पण जो व्यक्ती हरिभक्त नाही आणि हरिभक्तीशिवाय दुसरे काही लोकांना शिकवित असेल तर तो संत होऊ शकत नाही. आध्यात्मिक ज्ञान म्हणजे भगवंतांना शरण जाणे आणि त्यांच्यावर अहेतुकी निरंतर प्रेम करणे, आणि जो हा मार्ग शिकवतो तो संत आहे, हरिभक्त आहे. इतर सर्व लबाड आणि ढोंगी आहेत. श्रीमद भागवतमध्ये सांगितलेले आहे, धर्म स्वनुष्ठिता पुंसाम विश्वक्सेन कथासुया नोत्पादयेद यदिरतिम श्रम एव हि केवलम. अर्थात आपल्या स्थितीनुसार धर्माचरण अर्थात कर्तव्य कर्म किंवा विहित कर्म करून देखील भगवंतांच्या लीलाकथामध्ये रुची उत्पन्न होत नसेल तर असे धर्माचरण म्हणजे केवळ व्यर्थ श्रमच होत. तात्पर्य हेच की शुद्ध भक्ती हरिभक्तीशिवाय सर्व काही ढोंग आणि लबाडी आहे, स्वतःचीच केलेली फसवणूक आहे. जय हरी विठ्ठल.